देखील विशेष करून आता लक्ष तुम्ही घातलंय. कशा पद्धतीचं वातावरण?
नाही, चांगलं आहे वातावरण. मी म्हणलं तसं हे महायुतीचं भ्रष्ट सरकार लोकांना घालवायचं आहे. कोल्हापूरमध्ये चंदगडपासून शिरोळपर्यंत 4,500 कोटी रुपये कुठे आहेत, माणसं हुडकत आहेत दुर्बीण घेऊन, त्यांना अजून सापडलेली नाही आहेत. त्यामुळं खोटं आश्वासन देणाऱ्या या भ्रष्ट सरकारला घरी बसवायचं ही भूमिका कोल्हापुरातल्या लोकांची आहे.
दक्षिण उत्तरमधली निवडणूक सगळ्या देशभरात गाजते. सर्वसामान्य चेहऱ्यावरती काँग्रेसच एकमत झाले आता तुमच्या काय त्यांच्याबरोबर?
नाही, कोल्हापूर उत्तरमध्ये एक सर्वसामान्य राजू लाटकरांसारखा चेहरा आपल्याला मिळाला आहे. प्रेशर कुकर त्यांचं चिन्ह आहे आणि एकदा कोल्हापूरकरांनी ठरवलेलं आहे. कारखानीस साहेब ज्यावेळी निवडून आले त्यानंतर एक नवी पहिल्यांदा संधी मिळते की एक सामान्य माणूस आमदार करायची संधी कोल्हापूरकरांना मिळते आणि मला विश्वास आहे की कोल्हापूरकर निश्चितपणे त्या संधीचा फायदा घेतील आणि सामान्याला आमदार करतील.
उद्धव ठाकरेंची बॅग तपासल्याचं प्रकरण गेले 2 दिवस जास्त आहे. सलग 2 दिवस त्या बॅगा तपासल्या गेल्या. आता देवेंद्र फडणवीस यांच्याकडून देखील एक व्हिडिओ tweet केला गेलाय जे कोल्हापूर विमानतळावर बॅग तपासणी करत असतात.
नाही, मी ज्यावेळी उद्धव
एक खरोखर तपासली आणि एक नाटकी तपासली.
नाही, हा उद्धव ठाकरे साहेबांची बॅग तपासल्यावर मी एक tweet केला आहे. त्या ट्विटमध्ये म्हणलेलं आहे की कायदा आपण करतात, आता कदाचित विरोधी पक्षांची सत्ताधाऱ्यांची बॅग तपासलेला व्हिडिओ येण्याची शक्यता नाकारते आणि तसंच झालं. म्हणजे ते काउंटर करण्यासाठी तपासली गेलेली बॅग आहे आणि सगळ्यांनी बघितले. मागच्या वेळी सुद्धा बॅगा घेतलेले फोटो लोकसभेमध्ये आपण बघितलेले आहेत आणि म्हणून मला वाटतं अशा पद्धतीनं यंत्रणेचा गैरवापर देशभर चालला आहे, तो महाराष्ट्रात देखील दुर्दैवानं होतो.
यावेळी पहिल्यांदा
काल उद्धव ठाकरेजी ने.